आमदार संजय शिंदे, बागल गटाच्या नेत्या रश्मी बागल तसंच सत्ताधाऱ्यांचे भरभक्कम पाठबळ भाजपचे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या पाठीशी असूनही माढा लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत करमाळ्यातून धैर्यशील मोहिते पाटील यांनी 41,511 मतांचं लीड घेतलं. करमाळ्यातून मोहिते पाटील यांच्यासाठी माजी आमदार नारायण पाटील यांनी एकाकी लढत दिली. त्यामुळे लोकसभेला मोहिते पाटलांना मिळालेलं लीड आमदार संजय शिंदे यांच्यासाठी धोक्याचा इशारा मानला जातोय. या मताधिक्यामागे अनेक कारणं असली तरी नेते मंडळींना विचार करायला भाग पाडणारी आहेत. संपूर्ण बातमी आपण पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या विजयात करमाळा विधानसभा मतदारसंघाचा मोठा वाटा आहे. करमाळ्यातील प्रस्थापित नेते मंडळींना जनतेने झुगारत महाविकास आघाडीचे धैर्यशील मोहिते पाटील यांना साथ दिली. मोहिते पाटील यांना मिळालेलं मताधिक्य हे आगामी काळात करमाळा तालुक्याच्या बदलत्या राजकारणाची दिशा अधोरेखित करणार आहे. धैर्यशील मोहिते पाटील यांना करमाळ्यात 97,469 तर निंबाळकरांना 55,958 मतं पडलेली आहेत. माजी आमदार नारायण पाटील यांनी एकट्यानं किल्ला लढवत करमाळ्यातून 41,511 मतांचं लीड मोहिते पाटील यांना दिलंय. माजी आमदार नारायण पाटील यांचा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश, मोहिते पाटलांचे करमाळ्यात असलेले थेट कनेक्शन, बागल यांच्या मकाई कारखान्याला मदत करण्यास भाजपकडून झालेला उशीर आणि आमदार संजय शिंदेंच्या काही कार्यकर्त्यांनी भाजपच्या विरोधात केलेलं मतदान यामुळे करमाळ्यातून धैर्यशील मोहिते पाटील यांना मोठं मताधिक्य मिळू शकलं. प्रस्थापित नेते मंडळींना झुगारून करमाळ्यातील जनतेनं महाविकास आघाडीला मतदान केल्याचं स्पष्ट दिसतंय. राष्ट्रवादीच्या फुटीमुळे शरद पवारांबद्दल असलेली सहानुभूती आणि मराठा आरक्षण, जरांगे फॅक्टर हे मुद्दे महत्त्वाचे ठरलेले आहेत.